नवी दिल्लीत आज नवव्या भारत ब्राझील संयुक्त आयोगाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि ब्राझीलचे परराष्ट्रमंत्री माउरो व्हिएरा बैठकीचे सहअध्यक्ष असतील. यासाठी ब्राझीलचे परराष्ट्रमंत्री शनिवारी भारताच्या चार दिवसांच्या दौऱ्यावर आले आहेत. व्हिएरा यांच्या दौऱ्यामुळे भारत आणि ब्राझील यांच्यातील धोरणात्मक सहकार्याला आणखी चालना मिळेल असं भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. ट्रोईकाचा भाग म्हणून दोन्ही राष्ट्र गेल्या वर्षीच्या भारतानं जी ट्वेंटी अध्यक्षपदावरून घेतलेले महत्त्वाचे निर्णय कशाप्रकारे पुढे नेऊ शकतात यावर जयशंकर आणि माउरो व्हिएरा यांच्यात चर्चा अपेक्षित आहे. ब्राझीलकडे या नोव्हेंबरपर्यंत जी ट्वेंटीचं अध्यक्षपद आहे. ब्राझील नोव्हेंबर महिन्यात रिओ दी जानेरो इथं जी ट्वेंटी नेत्यांची शिखर परिषद आयोजित करणार आहे. या दृष्टीनं ब्राझीलच्या परराष्ट्र मंत्र्यांचा हा भारत दौरा महत्त्वाचा आहे. तसंच भारत आणि ब्राझील यांच्यात सामायिक मूल्यांवर आधारित बहुआयामी संबंध आहेत. ब्राझीलच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या भेटीमुळे उभय देशांमध्ये दोन हजार सहामध्ये स्थापन झालेली धोरणात्मक भागीदारी आणखी मजबूत करण्याची आणि द्विपक्षीय, प्रादेशिक आणि बहुपक्षीय क्षेत्रात विविध क्षेत्रात सहकार्याचे नवीन मार्ग शोधण्याची संधी मिळेल असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे.